ही बघा, मी आता मला वाळवायला सांगितले. एवढी रात्र झाली आणि हिची अजून केस वाळली नाही बघा.
पाठीमागून आहे ना स्वतः वाळवायला थोडंसं कष्ट लागतंय आणि लवकर वाळत नाहीत, म्हणून कुणाला तरी बोलवून घ्यायला लागते की केस वाळवा म्हणून. तर गाईस, आम्ही दाखवणार आहे की आतलं हा ऍक्च्युअल मध्ये काय चालू आहे.
आतमध्ये आमची आज गॅदरिंग आहे.
चला दाखवूया.
चला या.
हिल्स मधून गाईस चालतंय.
हे बघा, अशी कामं करायला लागतात.
हा, इतकं तर चालतंय.
Hello guys and welcome and welcome back to our channel. आणि आज तुम्हाला माहिती आहे का, आज आम्ही खूप अँड खूप एक्साइटेड आहे, कारण आहे ना उद्या आमचं आहे ॲन्युअल फंक्शन.
ॲन्युअल फंक्शन.
आणि आज आम्ही ह्या व्लॉगमध्ये सगळं दाखवणार आहे की आम्ही तयारी कशी करणार.
तर उद्या, येस,
आणि आम्हाला भीती पण वाटते थोडी थोडी, उद्या डान्सचे स्टेप्स चुकणार म्हणजे बरं. खरं आम्ही आज प्रॅक्टिस खूप करणार आहे स्कूलमध्ये. आणि आता
आज आमचं ड्रेस रिहर्सल आहे गाईज. आणि आहे ना उद्या आमचं ॲन्युअल फंक्शन आहे, तर आम्ही उद्या ती एक्साइटमेंट, लाईट परफॉर्मन्स आणि अ, जे काही थोडीशी ॲक्टिंग वगैरे सगळं काही दाखवणार आहे उद्याच्या व्लॉगमध्ये.
आणि हा तर व्लॉग तुम्ही शेवटीपर्यंत बघा,
शेवटपर्यंत नक्कीच पहा गाईज.
कारण ह्यात तर खूप मजा, खूप म्हणजे खूप.
हो, कारण आहे ना ॲन्युअल फंक्शनच्या आधीचा दिवस जो असतो तो खूप असा म्हणजे असा थोडंसं एन्झायटी, नर्वसनेस, एक्साइटमेंट असा आणि खूप तयारी यांनी सगळ्यांनी असा भरलेला असतो. आणि हा खरंच खूप आणि यामध्ये आमच्या मेमरीजसुद्धा राहणार आहेत. तर हा व्लॉग आमच्यासाठी खूप असा छान असणार आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, आता आपली दिदू आहे
ना आता तिथं स्टेजवर अँकरिंग करणार आहे.
हो गाईज, हो.
त्यात तर आता लय मजा येणार की हिचे एक्सप्रेशन्स, परत ना ही कशी बोलते आणि त्यात तर मजा येणार. आणि
नाही गाईज, मी जशी आत्ता बोलते तशीच तिथं पण बोलणार आहे, असं काही वेगळं नाही बोलणार.
हो, कारण आहे ना यांचं तिथं काय स्क्रिप्टेडच आहे म्हणून काय एवढं काय टेन्शन नाही.
हम्म.
आणि आज आज आम आज सॅटरडे आहे आणि पण आज आमची शाळा वन थर्टीला सुटायची सोडून तीन वाजता सुटणार आहे.
हो,
म्हटल्यानंतर ना बघा, आज दहा वाजता नऊ वाजता जायचं परत न आणि मग वापस यायचं तीन वाजता.
खूप कंटाळा येणार आहे आणि येऊन हे सगळं तयारी करायची आहे. मग उद्या लगेच संडे आणि लगेच मग ॲन्युअल फंक्शनची तयारी ही आहे आणि माझे हेअर्सही धुवायचे आहेत.
आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, आमचं ॲन्युअल फंक्शन सकाळी नाही संध्याकाळी आहे आणि खूप छान आहे.
संध्याकाळी आहे, तर खूप छान मजा येणार आहे. मैत्रिणी वगैरे, लाईट्स वगैरे, परफॉर्मन्स आणि ॲक्टिंग.
आणि त्यात त्यात आमच्या एका मॉलमध्ये आहे म्हटल्यानंतर ना बघा, हॉलमध्ये हॉलमध्ये सॉरी हॉलमध्ये.
मॉलमध्ये नाही आहे, हॉलमध्ये.
हॉलमध्ये.
गाईज, इतक्या एक्सायटी एक्साइटमेंटमध्ये हा काय बोलतोय यालाच काय कळत नाहीये.
खरं एन्झायटी पण होते, कारण आज पण आज आपल्याला काय, आज आम्हाला काय करायचं आहे, आज आहे ना शाळेमध्ये एक ड्रेस येणार, त्यावर डान्स, आणि ती ड्रेस कसला असेल ते न काय माहीत नाही. आता ह्यांचा काय ड्रेस माहिती आहे, कारण व्हिडिओमध्येच ती अ, एक गॅदरिंगचा आम्हाला व्हिडिओ दाखवला होता ह्यांचा, की त्यातच आहे ना ती ड्रेस होता.
हो गाईज,
काय ह्यांचं एवढं काही नाही.
आणि तोच आहे मग आम्हाला माहिती आहे, अनारकली आहे ती.
त्या ड्रेसचं नाव काय? अनारकली, अनारकली.
हा
आणि आम्हाला तर आता आमचा आम- आमच्या गाण्यास तर
हा याचं काय माहीत नाही, याचं काय आहे मला तर यांनी बिलकुल सांगितलं. मी विचारलेलं की तुमचा ड्रेस कोणता आहे, पण यांनी नाही सांगितलं. आता काय माहीत.
मलाच माहित नाही आणि काय, काय ड्रेसच्या ह्याच्या बाबतीत ते, आणि मी हिला काय सांगू. बोला आता तुम्ही.
चालेल मग बघूया. आज मी बघते तुझा ड्रेस कोणता आहे. आणि आज आहे ना आमची ड्रेस रिहर्सल असते, म्हणजे ॲन्युअल फंक्शनच्या आधी आहे ना ते सगळं सेटअप वगैरे करून ड्रेस वगैरे घालून आज आणि प्रॅक्टिस रिहर्सल, म्हणून तर आज तीन वाजता स्कूल आहे, तीन वाजूपर्यंत स्कूल आहे गाईज.
हा, आणि आता रात्री तर एवढी थंडी वाजेल काय सांगता तर येणार नाही.
हो, खूप थंडी होती. नाही पण कालही खूप थंडी होती. आणि आपलं
काल एवढी नव्हती खरं, आज किती थंडी आहे काय माहित.
आणि आपलं फंक्शन पण नाईटलाच असणार आहे, खूप थंडी असणार आहे.
आज फंक्शन पण नाईटला म्हटल्यानंतर ना धक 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 धक, मला तर धक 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 व्हायला लागले. आता असं एक, आता तुम्हाला माहिती आहे का की आपलं काय तर असलं का नाही असं मज्जा वाटते ते. आणि आहे ना आता मला आहे ना अं, शाळेला पण जावं वाटतं ना खरं आहे ना.
हो,
आज ड्रेस देणार, परत ना आज सगळ्यांबरोबर डान्स करायचा, प्रिन्सिपल सर आमचा डान्स पाहणार, कुठं चुका निघतील तिथं सांगणार, मग आमचा परफॉर्मन्स एकदम बेटर होणार. आणि
आणि याचं तर काहीच नाही, म्हणजे डान्स खूप लास्टला आहे, पण आहे ना मी तर पहिल्यापासून ती स्क्री हे करणार आहे, अँकरिंग करणार आहे. मला खूप भीती वाटते ते पण, त्यामध्ये एक्सप्रेशन लागतात, एक्साइटमेंट दाखवायला लागते, सगळं काही असतं गाईस. त्यामुळे खूप नीट लक्ष देऊन आणि व्हॉइसमध्ये असं कमी जास्त मॉडिफिकेशन पण असतं.
आणि आहे ना अँकरिंग म्हटल्यानंतर ना सोपी गोष्ट नाही. ती कोण येणार पुढं नीट सुरात, परत ना ती कशी स्क्रिप्ट लिहिली. एक एकदा मला अँकरिंग करायचं म्हटल्यानंतर ना माझं तर धाक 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 होतं, कारण आहे ना आपण अँकरिंग जेव्हा करतो ना तेव्हा आहे ना एक एकदा एक एक वर्ड्स जरा जरा चुकतात गडबडीत ते, म्हणून आहे ना अवघड असतं.
हो, वर्ड्समध्ये प्रनाऊन्सिएशन पण खूप इम्पॉर्टंट आहे की आपण हा वर्ड कसा प्रनाऊन्स करतोय, त्यामुळे पण, कारण जर प्रनाऊन्सिएशन वेगळं झालं तर तो वेगळा वर्ड बनतो आणि वेगळा मिनिंग पण बनतोय. म्हणून खूप इम्पॉर्टंट आहे की लक्ष देऊन सगळं नीट करावं आणि तिथल्या तिथं सगळं काही मॅनेज करावं.
आणि आता आम्हाला शाळेला पण उशीर व्हायला लागला आहे आणि
हां, आणि आजचा टाईम पण सांगितलं की नाईन फोर्टी फायला स्कूल आहे.
आणि आत्ता आहे ना नाईन फाय झालेत. आम्हाला लवकर निघायला लागते, कारण तिथं पोहोचायला पण लवकर लागते. कारण आहे ना नाईन फोर्टी फायच्या अगोदर थोडं गेलं का नाही जरा तिथं आपण थोडीशी रेस्ट सारखं शांत वाटतं.
हां, म्हणजे जरा शांत वाटतंय, नाहीतर आणि मग एन्झायटी, नर्वसनेस वगैरे खूप वाढतं.
असं शाळेमध्ये मग असं थांबू नाही वाटत कुठं तर, असं वाटतंय घरला जावं ते ना असं वाटतंय.
तर मग आता काय करायचं, आता जायचं स्कूलला. तर चला आता आपण भेटू.
हा गाईज, पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि आम्ही अ, स्कूलमधून आल्यावरती सगळं सांगणार आहे की आम्ही कशी तयारी करतो, आमचा ड्रेस कोणता आहे वगैरे वगैरे. आणि उद्याही अ, उद्या आमचं तर ॲन्युअल फंक्शन आहे आणि उद्याही दाखवणार आहे की कसं फील होतं आणि किती एक्साइटमेंट असते. आणि तुम्हाला माहिती आहे का, काल आहे ना आमचं प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं, त्यामध्ये आम्ही शूटच नाही करू शकलो, पण खूप छान झालं आणि आम्ही शूट करायला हवं होतं पण ते राहून गेलो आता.
आणि आता आम्ही लय दिवस झालं व्लॉग पण करू शकलो नाही, कारण आमचं एवढं बिझी शेड्यूल होतं ना. आणि आता थोडे गॅदरिंगमुळे आहे ना होमवर्क परत ना स्टडी नसतं, म्हणून आहे ना आता आम्ही व्लॉग
काहीच नाही आहे. वन वीक पूर्ण असा काय नाही झालं म्हणून आम्ही थोडंसं रिलॅक्स आहे, पण तरीही लेट होतो कारण आम्ही उठतोच लेट, कारण खूप थंडी आहे म्हणून लेट उठतो, लेट सगळं होतं, ब्रेकफास्ट करायला लेट होतो. आज थोडा ब्रेकफास्ट लवकर झालेला आहे म्हणून आज आम्ही व्लॉग शूट केला. खूप दिवस झाला व्लॉग शूट करून, असं वाटतं की व्लॉग शूट करावा करावा, पण आहे ना असा टाईमच नीट नाही भेटत म्हणून.
आणि एकदा व्लॉग शूट करायला लागलं की असं वाटतंय आता ही व्लॉग एंडच नाही करावं.
हा ना.
एकदम एवढं लय भारी वाटतं. एकदा आज सकाळी व्लॉग केला का नाही, एकदम असं आपल्याला एवढं चांगलं वाटतं की दिल गार्डन गार्डन हो गया. तर आता आपण भेटू मग स्कूलमधून आल्यानंतर ना. आता काय मी तुम्हाला सांगितले की आता आम्ही आल्यानंतर कोणती कोणती तयारी ते ना आता आपण सगळं बघू. आता आमची स्कूल सुटून तर खूप वेळ झालेला आहे आणि आता आम्ही आलोय. आता बघा किती वाजलेत, आता सहा वाजलेत आणि आमच्या घरात आता चालू आहे स्वयंपाक. आणि हे बघा दिदून आज हेअर वॉश केलेत आणि हे बघा तिची हेअर सिल्की झालेत का बघा, अजून ड्रायर फिरवायचे आहे.
हे गायस, थांब जरा, मी हेअर हेअर ड्राय करून आले.
आणि आहे ना आज आम्हाला दिले आहेत कपडे. आता आहे ना ते उद्या आम्हाला जाताना ते घालून जायचे आहेत. आणि मी तुम्हाला असं पण दाखवू शकतो का आणि दाखवेन पण. पण आहे ना आता मला एवढं भीती ते वाटायला लागली की उद्या मी खाली म्हणजे आता उद्या जाताना मी नीट रेडी कसं काय आणि कसं होणार ती ह्या पुढच्या ब्लॉगमध्ये पण दाखवणार. पण मला थोडीशी भीती वाटते, धक धक हो रहा है.
तर गाईज आता आहे ना थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की उद्या आम्ही काय घालणार आहे. हां, उद्या आम्ही काय घालणार आहे हे दाखवणार आहे, तुम्ही थोड्याच वेळात दाखवणार आहे. आत्ताच मी केस धुतलेत, खूप रात्री झालेली आहे आणि मला हे सुकवायची आहेत.
आणि हे सगळे पाण्याने बघा किती भिजले आहेत.
हो गाईज, सुकवायची आहेत आणि नंतर मग आम्ही दाखवू की काय घालणार आहे. अजून आम्ही काही म्हणजे मी तर पर्सनली काहीसुद्धा काढून नाही ठेवलं, जसं की खूप काही मेकअपचं वगैरे जे पण काही आहे ना ते बिलकुल काहीसुद्धा काढून नाही ठेवलेलं.
आणि आहे ना उद्या अँकरिंग पण हिलाच करायचं आहे.
हो, अँकरिंग अँकरिंगचंही आहे आणि जी साडी घालणार आहे ती साडीसुद्धा मी नाही काढून ठेवली, ती ही बेडमध्येच आहे आणि ती काढायची आहे मला आणि पहिल्यांदा बघायचं आहे त्याचा ब्लाऊज वगैरे बसतोय का.
हा म्हणजे म्हणजे आम्ही आतापर्यंत काही म्हणजे काहीच तयारीत नाही, हे आता आम्ही तुम्हाला सांगत आहोत.
हम्म, करायची आहे. सगळ्यात पहिला केस धुण्यापासून सुरुवात होते. पहिल्यांदा केस धुतली की म्हणजे समजायचं की आता म्हणजे स्टार्टिंग केली आवरायला.
आणि आता अजून
आणि अजून फेसचं पण करायचं आहे.
तू उद्या शूज घालणार आहे ना?
नाही, मी हिल्स घालणार आहे उद्या.
मी तर शूज घालणार आहे, एकदम व्हाईट शूज मध्ये एकदम कडक दिसतंय. आणि त्यात आहे ना उद्या तर लय, आता ही सध्या थंडी वाजा लागली.
हा, म्हणजे इतकी आत- आत्ता तर इतकी नाहीये, पण आहे ना हळूहळू आता इथून पुढे अं, थंडी वाजेल.
हा, ही बघा, मी आता मला वाळवायला सांगितले. एवढी रात्र झाली आणि हिची अजून केस वाळली नाही बघा.
पाठीमागून आहे ना स्वतः वाळवायला थोडंसं कष्ट लागतंय आणि लवकर वाळत नाहीत, म्हणून कुणाला तरी बोलवून घ्यायला लागते की केस वाळवा म्हणून. असं मी शक्यतो करून इतकी हीट नाही देत केसांना, कारण आहे ना मग खूप कसे तर होतात. कधी तर असं जर खूप एमर्जन्सी असेल तर मग हेअर ड्रायरनी सुकवते, नाहीतर नाही सुकवत.
ए, पाणी उडू नको.
कसं पण आहे ना अं, हे केलं, हेअर मास्क लावलेला, त्यामुळे खूप असे काही हे झालेत केस. नंतर ठीक होतील, पण नंतर खूप छान होतात. जर तुम्ही हेअर मास्क ट्राय नसाल करत तर तुम्ही करा.
ए, हिच्या थोडं थोडं केसातून वाफ निघायला लागले.
आणि जर तुम्हाला आहे ना अं, मी कोणता हेअर मास्क करते हे हवं असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन की मी कोणता हेअर मास्क लावते. एकच मिनिट बाबा, तुम्ही कर.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे संडे आणि फायनली आज आहे आमचं ॲन्युअल फंक्शन. तर आहे ना मी काल अ, केस सुकवले आणि नंतर मी साडी वगैरे काहीसुद्धा नाही काढली. आज सकाळीच काढली आहे गाईज साडी वगैरे, कारण रात्री मी खूप लेट आलते, म्हणजे तीन वाजता घरी आलते आणि नंतर खूप कंटाळा आलता, म्हणून आज सकाळी काढलेले आहे. आणि आज आजच मी तुम्हाला दाखवणार आहे की आज मी काय घालणार आहे. तर सगळ्यात पहिला स्टार्ट करूया अनारकली. आणि तुम्हाला या म्हणजे आत्ता या क्लिपमध्ये अर्जुन नाही दिसणार, कारण तो शॉपिंगला गेला आहे आणि थोड्याच वेळात तोही येईल. आणि बाकी मी आता अनारकली दाखवते आणि बघू, मी जमलंच तर सांगेन की मी कशी रेडी होते आणि कोणते मेकअप प्रोडक्ट्स वगैरे यूज करते. तर बघा अर्जुन आत्ताच आलेला आहे, मगासपासून गेलता, मगासपासून नव्हता आणि आत्ता आलेला आहे. तर सगळ्यात पहिले स्टार्ट करूया अनारकलीपासून. मी अनारकली घालणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते की ती अनारकली कशी आहे. खूप छान आहे आणि खूप छान दिसते घातल्यावरती, खूप छान दिसते, मला आवडली.
मी आलो की.
तर गाईज, मी तुम्हाला आता माझी अनारकली दाखवते की ती कशी आहे. पहिल्यांदा तर मला वाटलं की अ, अशी कशी आहे, पण आहे ना जेव्हा मी अनारकली घातली तेव्हा खूप छान दिसली आणि खरंच मला खूप छान आवडली, खूप आवडली म्हणजे. आणि मला वाटतं तुम्हाला इथून नाही दिसणार, पण बघा ही अशी आहे. मी तुम्हाला आहे ना नंतर दाखवते. आणि याच्या हँडपशी आहेत ना ही अशी डिझाईन आहे, खूप छान आहे. आणि अशी सेम खाली जे असतं ना अ, खाली पण आहे एंडिंगला, ही खूप छान दिसते मला गाईज, अशी आहे. आणि साडी साडी अजून मी आत्ताच काढली, ओपन पण केली नाही आहे, काढली पण नाही आहे. हे बघा यामध्येच आहे, या बॅगमध्येच आहे आणि मी काढते आता आणि तुम्हाला दाखवते कशी आहे. खूप छान आहे.
ही बघा, ही आहे साडी जी की मी आज घालणार आहे. खूप छान आहे. कलर बघा, खूप छान आहे. मला हा कलर आहे ना खूप आवडलेला, सो मी ही घालणार आहे. मी डिसाईड केली की ही घालणार आहे, कारण ही ट्रेडिशनलमध्ये खूप छान दिसते आणि मला आयर्न ही करायला नाही लागणार, कारण ही खूप छान आहे आणि अशी वेगळी नाही आहे. हे बघा, खूप छान आहे. आणि याचा ब्लाऊजही आहे, तो पण छान आहे, मला आवडलेला. हे बघा, हा असा ब्लाऊज आहे त्याचा आणि बॅकहून असा आहे, खूप छान आहे. आणि याच्या जे इथं असं आहे ना, हे हे खूप छान, म्हणजे याच्यामुळे आहे ना खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि खूप छान वाटतं, म्हणून मी ही चूज केली घालणं. कलर वगैरे मला खूप आवडला आहे. आणि आत्ता किती वाजले आणि थोडाच वेळात मी आवरायला घेणार आहे, म्हणजे आत्ताच मला आवरायला पाहिजे होतं, पण आता मी घेणार आहे आवरायला. आणि माझे हेअर्स ही बघा, याला आहे ना मी बघू स्ट्रेट करते याला, कारण स्ट्रेट केल्यावरती खूप छान दिसतील माझे हेअर्स. आता इतके नाही छान दिसत आहेत, म्हणजे छान दिसत आहेत, सिल्की आहेत, पण आहे ना स्ट्रेट केल्यावरती अजून छान दिसतील, म्हणून मी स्ट्रेट करणार आहे. आणि मी कालच हेअर मास्क वगैरे लावलेला आणि जेव्हा मी सकाळी उठले ना तेव्हा खूप टॅनिंग वगैरे झालं होतं स्कूलला जाऊन येऊन. खूप आता थंडीही आहे त्यामुळे आणि ऊनही असतं, त्यामुळे खूप टॅनिंग झालं होतं. तर मी आहे ना स्क्रबिंग केलं थोडंसं आणि नंतर ना अंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन ब्रेकफास्ट केला आणि बस. हे बघा अर्जुन आला आहे, जा तुझा पण ड्रेस आण दाखवायला. इतकं सगळं अजून मला बॅग पॅक करायचे आहे, म्हणजे जे काही तिथं जाऊन घ्यायचं आहे ते पण करायचं आहे.
It's my dress guys, it's my dress.
Open कर ना,
ही खाली घालायसाठी
ह्याचा बघूया. ह्याची बघा पॅन्ट ही अशी आहे, ही पॅन्ट अशी आहे रेडमध्ये, नाही छान वाटते तुला, छान वाटते.
कशी तरच आहे गाईज. आणि ही जॅकेट आहे
अशी आहे चमकीली
आणि हे जॅकेट आहे
आणि हे जॅकेट आहे
आणि एक एवढा बारका शर्ट आहे बघा तुम्हाला.
ब्लूमध्ये, घातल्यावरती खूप छान दिसेल.
आणि ह्याला टायटी म्हणतात.
आणि हे जॅकेट आहे असं पण दाखवत आहे, हे असं वाला आहे, हे जॅकेट नाही आहे, हे शर्ट आहे.
हा जॅकेटच्या आतमधला
हां शर्ट आहे तो आणि घातल्यावरती खूप छान दिसणार आहे. आणि ॲन्युअल फंक्शन कसं होणार आहे आता तर खूप नर्वसनेस होतो आहे आणि एन्झायटी थोडी थोडी होते, इतकी नाही होत, पण एक्सायटेड खूप आहे की तिथे जाऊन कसं काय काय करायचं. आणि माझ्याकडे मला अजून स्क्रिप्ट थोडीशी बघायची आहे, थोडीशी रीड करायची आहे, कारण स्क्रिप्ट नाही रीड केली.
अजून बॅग पण ही करायचंय.
आणि तसं पण मी काहीतरी खाऊन घेतलेलं आहे, अजून अर्जुननी नाही खाल्लं. आणि सकाळी ब्रेकफास्टही केला होता, ब्रेकफास्टमध्ये पालक खाल्लेलं, जे की हेल्थसाठी खूप छान असतं आणि ज्याच्यामुळे स्किनही अगदी खूप छान राहते. म्हणून जर तुम्ही खात नसाल तर खात जावा. आम्ही पहिल्यांदाच I guess पहिल्या हां पहिल्यांदा आम्ही म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं होतं व्लॉगिंग तेव्हा आम्ही पालक पराठ्याचा व्लॉग पाठवलेला, म्हणजे पोस्ट केला होता, तो तुम्ही पहा आणि आमच्यासारखा पालक पराठा करून खात जावा, जेणेकरून आपली स्किन खूप छान राहते. आणि हे बघा, हे नेल पेंट्स मी या कलरचे लावलेले आहेत. आणि मी आहे ना अनारकली
मेहंदी पण लावले ना.
मेहंदी.
येस, मी मेहंदी लावलेली आहे आणि मी अशी लावलेली आहे because मला हे ना ही अशीवाली मेहंदी ना खूप आवडते आणि अनारकलीसोबत ही खूप जाते, खूप छान दिसते, म्हणून मी अशीच प्रेफर केली आणि ही अशी लावली. आणि अनारकली म अनारकलीसोबत आहे ना मी बिंदी घालणार आहे, जी की रेडमध्ये आणि एकदम नाजूक आणि एकदम छान बिंदी आहे. ती आता कुठे आहे, ती तिकडं असेल I guess. थांबा, मी आणते आणि दाखवते.
ही बघा, हे इयरिंग्स आहेत जे की मी आज घालणार आहे फंक्शनसाठी. आणि साडीवरती ही बघणार आहे की हे साडीवरती कसे दिसतात आणि जातात की नाहीत, खूप छान दिसतात की नाहीत. नाहीतर मी अनारकलीवरती हेच घालणार आहे आणि हेच घालणार आहे. हां, आणि जे मग जर साडीवरती छान दिसेल दिसत असतील तर घालणार आहे, नाहीतर चेंज करू आपण, दुसरे घालू दुसरे घालणार. आणि ही मी बिंदी घालणार आहे जी की खूप छान ही आहे आणि माझी जी अनारकली आहे ना तिच्यासोबत ही खूप छान दिसेल. ही बघा, ही वाली बिंदी खूप छान दिसते.
आणि आता तुम्हाला आता तुम्ही ब्लॉग बघताय, पण पहिल्यांदा आता तुम्ही आमचं पुढचा अजून जरा राहिलेला ब्लॉग बघायच्या अगोदर चॅनलला ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग काही आवरून भेटू आणि काहीतरी म्हणजे आवरायला तर तयारी करायला पाहिजे. चला बॅग वगैरे पॅक करू, आवरूया, काहीतरी खाऊन घे तू आणि आवरताना किंवा आवरून भेटू गाईस.
चला मग मी जातो, बाय बाय.
तर चला गाईस, तुम्ही बघू शकताय आम्ही फायनली आलेलो आहे आणि खूप एक्साइटमेंट सुद्धा आहे आणि थोडीशी एन्झायटी पण आहे.
आता आम्ही फायनली आलेलो आहे आणि आता हिला आता लगेच अं, चालू झाले झाले अँकरिंग अँकरिंग करायचं.
आणि गाईस हे बघा माझा फायनल लुक.
आणि ही आता माझा हाफ लुक आहे आणि मी आता परत दाखवणार डायरेक्ट डान्स.
गाईस मी कशी दिसते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आहे माझा फायनल लुक. हे गाईस, तर पाठीमागे खूप गोंधळ आहे आणि म्हणून मी अशा पद्धतीने व्हॉइस देत आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी नेक्स्ट सॉन्गसाठी रेडी आहे. आत्ताच अँकरिंग झालेलं आहे. आणि हे बघा, मी अशी अनारकली अशी आहे माझी. मी तुम्हाला सांगितलेली बोललेली की मी तुम्हाला नंतर दाखवेन. आणि तुम्हाला जर हा बघा गजरा किती छान आहे. आणि तुम्हाला जर हवा असेल ना, मी महाभारतमधलं थोडंसं काही क्लिप घेऊन दाखवेल तुम्हाला. त्यामध्ये अर्जुन बघा, हे बघा आत्ताच अर्जुन आलेला आहे आणि त्याचे काही फ्रेंड्स पण आहेत. हे बघा, आणि तो खूप एन
ये कहानी है उस महाभारत की, जहां लड़का था धूर्त दुर्योधन। आमंत्रण दिया पांच पांडवों को और छल से रचा युद्ध का खेल। आमंत्रण स्वीकार कर पांच पांडव आ फंसे युद्ध के षड्यंत्र।
तर तुम्ही पाहिलं असाल या पद्धतीने आम्ही एन्जॉय केला आणि या पद्धतीने आमचं ॲन्युअल फंक्शन झालं. खूप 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 एन्जॉय केलं आणि फोटोजही काढले आणि सगळं काही केलं. तर तुम्ही आमचे व्हिडिओज नक्की शेवटपर्यंत व्लॉग नक्कीच पाहत जावा आणि या व्लॉगला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशा पद्धतीने मी इथेच व्लॉग एंड करत आहे. तर बाय.